नमस्कार भावांनो बहिणींनो, बसले आता शांततेनं कामं गिमं आवरून. आता सगळे कामं गिमं झालेत घरातले. आज काय जेवण डाळ भात बनवायचं आहे, तर जास्त काय स्वयंपाकाचं टेन्शन नाही आता. तर डाळ भात बनवायला लागलेत आता, छकू बनवायला लागली डाळ भात. आता मग सगळे कामं गिमं झालेत, आता बसले मी. आता असा पण लय कटाळा आलता मला, म्हणून बसले आता. कामं गिमं आवरलेत, कपडे धुतले, सगळे कामं करून बसले मी आता. आणि आता काय मला एवढं टेन्शन नाही कामाचं. आता कामं आवरले सगळं. हाव छकू, सगळे कामं झालेत आता, तू आता नाही. आणि अशी पण आमची छकूला असती तर तिला काही हेडत घेत नसते मी. हरसू भैयानं काय आज नाश्ता नाही केला, आता त्याला कटाळाच आलता नाश्ता करायचा. मग मला नाही करायचा म्हणे नाश्ता, मला इच्छा नाही म्हणे नाश्ता करायची. काय झालं? हा काय द्यायचं? काहीच नाही ना. दे तिथं ठेवून. गॅस चालूच आहे का बंद केला? इथं बैस ना पणगावर, तुला घेत नाही मी बैस. <laughs> अगं घेत नाही ग मी रोशनी तुला. कामं झालेत आता, एवढे काय आपले कामं राहिले नाही आता, सगळे कामं झालेत आता. बाहेर पण नाही, छकू दिदीला घेत नाही मी.
video मध्ये नको घेऊ झोपू.
लय ऊन आहे बाहेर पण, गरमट वातावरण आहे लगे चांगलंच. इकडं पण तपाय लागलंय. सगळे कामं झालेत आता, काय एवढे कामं राहिले नाही आता. छकू व्हाय ना, मी घेत नाही तुला. हेडोत कशाला तू नाही म्हणल्यावर मी बळजबरी करत नसते लेकरायला, बळजबरी करून घेत नसते मी भावांनो बहिणींनो लेकरायला. त्याची इच्छा नाही तर कशाला घ्यायचंय त्यायला. हरसू भैयाला काय घेत नसते, छकूला काय घेत नसते मी. तिकडची खिडकी उघडीच आहे का घराची? जाऊ दे. पायऱ्या गिऱ्या झाडल्यात आता, सगळे कामं झालेत आता. केस धुतले तर केस काय सुकले नाही अजून. आता तुला जेवण कधी करायचंय छकू? थोड्या वेळानं का? तुला काय वाटतंय मम्मी हेडोत घेती का? मला नाही घेत. काल तू गावाकडून आलती म्हणून दाखवलं तुला थोडंसं. तुझी इच्छा नसन तर नाही घेणार मी तुला. इच्छा नसली तर नाही घ्यायचं लेकरायला. पंखा चालू ठेवलाय, गरमट वातावरण आहे लगे. आणि हेडोत आवाज येईन म्हणून कूलर बंद केलंय, खरखर आवाज येतोय त्याच्यामुळं. आता नेमकेच हरसूच्या पप्पाचे कपडे धुतले. आमचा तुटलाय त्यो आंघोळीच्या बाथरूम मधला नळ, तर त्याचे ते काय कॉक नाही तर बंद करता येईना त्याच्यामुळं. आणि मग ते बांधून ठेवलाय आता. ते दुकानवाला पण काही येऊ नाही राहिला ते नीट करायला. ते इथं कॉक नाही ते बंद करायला, त्याच्यामुळं ते पाण्यामुळं ते लोखंडाचा पाईप आहे ते सळलाय, तर ते बसवायचा आहे.
सकाळपासून याचे पप्पा हैराण झालते, मग सगळे वल्ले झालते. मग आंघोळ बिंघोळ केली, मग त्याचे कपडे गिपडे धुतलेत. आणि आता काय जेवण आज डाळ भातच आहे आणि थोडंसं छकून बनवलंय भरीत. गावाकडून वांगे आणले होते त्या ना, इकडचे वांगे लय पानचट पानचट येते, त्याच्यामुळं मग त्यानं तिकूनच आणले होते. पानचट येतात लय लगे इकडचे, असं वांगे पानचट येतात छकू इकडचे आणि पानचट पानचट लागतात. मग तर मला पण काही इच्छा नव्हती भरीत खायचं, नाही तर गावाकडचे वांगे मला लय आवडतात, मी बनवून खाईन मस्त भरीत तिखट तिखट. आणि ज्वारीची भाकर आणि भरीत लय भारी लागतंय खायला. तर मी बनवणार आहे आता कधी संध्याकाळी छकून. आता आम्ही तिघं माय लेकरं मस्त ज्वारीच्या भाकरी आणि याच्या पप्पाला पोळ्या बनवणं लागन, 2 पोळ्या बनवायच्या मस्त लगे आणि तिखट तिखट बनवून खायचं लगे. हरसू भैया काय तिखट खात नाही, आमची छकू खाती थोडं तिखट. मस्त कळण्याची भाकर आणि भरीत.
मला पण आवडतं मम्मी.
संध्याकाळी बनवते मी आता भरीत. आता तुम्ही दोघा भावांना डाळ भाताचं काढले म्हणून तू काय भात खात नाही, पण भैयाला डाळ भात आवडतोय म्हणून नाही तर मग आताच जे मस्त ज्वारीच्या भाकरी बनवणार होते, पण जाऊ द्या. मग आता छकून पोळ्या पण बनवल्यात 5-6 पोळ्या, मग त्या फेकून द्यावा लागतात, त्याच्यामुळं मग मी भरीत नाही बनवायला लागले ज्वारीच्या भाकरी. आता छकून स्वयंपाक केलाय आमच्या, तिला लय आवडतोय स्वयंपाक करायला, सगळं जेवण बनवता येते आमच्या छकूला पण. त्याला आता हरसू भैयाला येतोय डाळ भात, तर त्यो त्याच्या बहिणीच्या नांदान त्यो पण बनवायला लागलाय आता. त्याच्या बहीण आणि ते त्याचे नाटके तर म्हणजे चालूच राहतात, पार्ट्या बनवू दीदी, हे बनवू ते बनवू मम्मी, ते बनवू मम्मी, मग दोघं भाऊ बनवतेत. याच्या पप्पाला पण तिखट खायची सवय, मग लेकरायला जसं बनवलं तर आता मी बनवीन. आता आता ते डाळ भात बनवले तर ठेसा मी बनवते आता मस्त लगेच टमाटर हे टाकून बनवते ठेसा टमाट्याचा. लसण जास्त टाकला तर भारी लागतोय टमाट्याचा ठेसा आहे ना छकू. आणि भावांनो बहिणींनो आपल्या आता हेडो काढावं लागते लय मेहनत करून, तर सपोर्ट करा तुम्ही सगळेजण आपले हेडो पाहा जा, मस्त छान छान कमेंट करा जा. चॅनल नवीन आहे आपलं, सर्वजण सपोर्ट करा चॅनलला. मला हेच वाटतंय सगळ्यांना सपोर्ट करावं म्हणून. हेडो पाहा जा, कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. तुमच्या ताईचे सगळे कामं झालेत आता, आणि आता काय नाही एवढे कामं राहिले, आता शांततेनं बसली मी, आता काय कामं राहिले नाही. म्हणलं चला आता आपण काढावं हेडो, मग काढायला लागले आता हेडो. आणि असे पण आमची समोरची पोरगी लहान आहे 10 एक वर्षाची, तर लय गाणे चालू करती लगे, सांगूच नका, इथले गाणे चालू करती जोऱ्या जोऱ्यानं आवाज. मी म्हणलं आपल्याला हेडो काढायचा आणि तीन जर कमी आवाज नाही केला, दरवाजा लावेला असतोय समोरचा तरी पण आवाज येतोय, नाही तर मग मी म्हणणार होते तिला दरवाजा वाजून आवाज कमी कर म्हणून थोडासा. लय फुल आवाज करते ती, तिच्या माईला सांगावं लागन.
लय आवाज करती म्हणून फुल. आता म्हणलं जाऊ द्या, म्हणलं कमी केला तर बरं, नाही तर मी सांगणार होते कमी आवाज कर. 10 एक वर्षाची आहे ना, असं पण गुजराती आहे, तिला किती सांगा ती कमी आवाज करतच नाही. आणि तिचे मायबाप कामाला जाते, त्याच्यामुळं आपल्याला माघारी काही म्हणता येत नाही. म्हणजे म्हणायला नको आमच्या लेकरायला बोलतेत बापा माघारी, आपल्याला भांडणं आवडत नाही. त्याच्यामुळं मग मी काय सांगितलं नाही तिला. आता सांगावं लागन, तिच्या मम्मीला सांगीन ही लय आवाज करती म्हणून. बाय भावांनो बहिणींनो, video कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये.